आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजपती अश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित नानालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत राजाधिराज शिवछत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. हर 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 हर. महाराष्ट्राचा आराध्य दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून आजच्या या सुंदरशा कोकण महोत्सवाची या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. खऱ्या अर्थानं हे सलग 11वं ते 12वं वर्ष असेल. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आयोजित कोकण महोत्सव, आयोजक निलेश इंदप यांच्या आयोजनातून साकारण्यात येणारा हा मनसे कोकण महोत्सव. खऱ्या अर्थानं ही आपल्या कोकणची संस्कृती, आपल्या कोकणची सफर घडवून येणारा हा कार्यक्रम, हा महोत्सव तब्बल 10 दिवस. खरं पाहायला गेलं तर लालबाग परळ ही कोकणची संस्कृती आणि कोकणी माणूस जवळपास 1982च्या आधी, गिरणी संपाच्या आधी 80 ते 85% कोकणी माणूस या आपल्या लालबाग परळच्या विभागात राहतो. कोकणचो कॅलिफोर्निया व्हईत तेव्हा व्हईत, पण त्याआधी कोकणी कार्यक्रमाक यश लाभू दे रे महाराजा. या कार्यक्रमात सर्व स्टॉलची भरभराट होऊ दे रे महाराजा. इकडच्या वस्तू घेणाऱ्यांका या जन्मी मुंबई गोवा महामार्ग सुसाट झालेला दिसू दे रे महाराजा. आजकाल जमिनीचे भाव स्वस्त झालेले आहात, तर आमका पण 40 ते 50 एकरचा पार्ट आपलं प्लॉट मिळायची पॉवर गाऊ देत रे महाराजा. चाकरमान्यांका सगळ्या सणांची सुट्टी गावान देत, कोकण रेल्वेचा रिझर्वेशन मिळान देत रे महाराजा. मराठी माणसांनी घाम गाळलेल्या या मुंबई महानगरपालिकेवर ज्यांची स्वार्थी वाकडी नजर हा, त्यांची करणी त्यांच्यावर उलटा खाई. वडाची साल पिंपळाक आणि पिंपळाची वडाक लावून डुप्लिकेट दुबार मतदानाचा कांडप काढून त्यांचे दात त्यांच्याच घशात घालून आमच्या मनसेचो राजमार्ग सुखकर कर रे महाराजा. तुझो कृपाशीर्वाद असोच असान देत, एकाचे 21 आणि पाचाचे 25 होवा देत, सगळ्यांका यश दी, रखवाली राखण कर रे महाराजा. आपण परंपरेप्रमाणे प्रथेप्रमाणे गाऱ्हाणं घालून त्या नंतर विभाग अध्यक्ष सन्माननीय श्री संतोषजी नलावडे साहेब यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आलेलं आहे. मी जिजाताईंना आणि आमच्या मनसेच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करेन की आपण या मंचावर उपस्थित राहून, मंचावर जाऊन महाराष्ट्राचं आराध्य दैवत, ज्यांच्यामुळे महाराष्ट्र धर्म आम्हाला मिळाला, ज्यांच्यामुळे आम्हाला मराठी पण मिळालं, ज्यांच्यामुळे आम्ही जगभरात मराठी माणूस म्हणून अगदी ताठ मानेनं वावरतोय.
माझ्याकडे व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही आहे.
धाडलं बोलावना जन साईन ये मनाला तो पालखी घेऊन गेली त्यानं आत मन.
फूड प्रोडक्ट. एक व्हेजमध्ये चीज बॉल आहे, व्हेज चीज बॉल, व्हेजमध्ये व्हेज पॉपकॉर्न आहेत, व्हेज पिझ्झा पॅटी आहे आणि फ्रेंच फ्राईज आहे. चिकनमध्ये चीज बॉल आहे, चिकन फिंगर्स आहेत, चिकन समोसा आहे, चिकन बर्गर आहे, चिकन पॉपकॉर्न आहे, चिकन बाईट्स आहे आणि सुरमई फिश फिंगर आहे. दोन्ही प्रोडक्ट या आणि आस्वाद घ्या, खूप छान आहे. मी घरी बनवते स्वतः.
नाचणं गाणं अवघा.
नाव भारती चंद्रकांत जाधव, मी गोरेगाववरून आली आहे. माझ्या स्टॉलचं नाव आहे मजेदार कट्टा. माझ्याकडे व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही स्नॅक्स भेटतात. व्हेजमध्ये हे व्हेज चीज बॉल आहेत, व्हेज पॉपकॉर्न आहेत, व्हेज पिझ्झा पार्टी आहे, फ्रेंच फ्राईज आहेत आणि चिकनमध्ये चिकन चीज बॉल आहे, चिकन फिंगर आहेत, चिकन समोसा आहे, चिकन बाईट्स आहेत, चिकन पॉपकॉर्न आहेत.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अंबे माते की जय. अंबा माझी दिसते पुनवेची चांदणी.
याच्या व्यतिरिक्त चिकन बर्गर आहे आणि फिश फिंगर आहे, सुरमई फिश फिंगर आहे.
अंबा माझी दिसते पुनवेची चांदणी. आणि का गाई अंबाबाई ग.
माझा नंबर 8828.
आयटम अवेलेबल आहे.
मठात बाबा बसले होते, मठात बाबा बसले होते, मठात बाबा बसले होते, मठात बाबा बसले होते.
बाहुबली
भक्तांना दर्शन देतच होते, भक्तांना दर्शन देतच होते.
फ्राय आहे, स्टीम आहे.
भक्तांना दर्शन देतच होते, भक्तांना दर्शन देतच होते.
हिंदू यवन
जय शिवाजी.
नमस्कार, मी बांद्रा 51मधून बोलते. आमच्याकडे मोमोजचे प्रकार आहेत. स्टीम आहे, फ्राय आहे, परत व्हेज, पनीर, चिकन तिन्ही प्रकारचे मोमोज आहेत. परत मॉकटेलमध्ये आहे. मॉकटेलमध्ये खूप सारे प्रकार आहेत. बोगाटी पण विकली जाते. खूप छान आहे, टेस्टी टेस्टी आहे सर्व. ओके, सो.
मुलगी पंजाबी सोनावणे. मला या महोत्सवामध्ये बरंच काय चांगलं चांगलं काय खायला भेटलं. म्हणजे आणि कोकणाचे पदार्थ खायला भेटले. मी आणि माझी पोरगी खुश आहोत.
सुभेदाराची लाडकी सुना, सुभेदाराची लाडकी सुना.
तिला घेतला आई म्हणून, तिला आई म्हणून,
तिला घेतला आई म्हणून, तिला घेतला आई म्हणून,
तिला मानाने ओटी भरून, तिला मानाने ओटी भरून, तिला दिला मान सन्मान,
तिला दिला मान सन्मान, तिला दिला मान सन्मान.
सौभाग्याचं लेना देऊन हो, सौभाग्याचं लेना देऊन माहेरी धाडीला, तिला माहेरी धाडी.
माझं नाव शलाका शेजारे.
समर्थ महाराज की जय.
मी कोकणातली आहे, वेंगुर्ल्याची आणि माझं हॉटेल सिंधुदुर्ग आहे.
सद्गुरु शंकर बाबा महाराज की जय.
इथे आता ह्या मालवणी जत्रा भरली आहे. मनसे म्हणजे मनसेची मालवणी जत्रा भरलेली आहे. तर तुम्ही बघू शकता, आमच्याकडे सगळी व्हरायटी आहे जेवणाची. म्हणजे आपले मालवणी सागोती वडे आहेत, कोंबडी वडे आहेत, चिकन थाली आहे, मच्छी थाली आहे, मटन थाली आहे, परत कोलंबी थाली आहे, खेकडा पाहिजे तर खेकडा आहे आणि मच्छी फ्राय वगैरे भेटेल तुम्हाला, कोलंबी भात मिळेल. ही सगळी व्हरायटी आहे आमच्याकडे.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
आणि तुम्हाला जर अस्सल मालवणी जेवणाचा आस्वाद घ्यायचा असेल तर आमच्या हॉटेल सिंधुदुर्गाला नक्की भेट द्या.
छत्रपती शिवाजी महाराज.
आम्ही आता आमच्या स्टॉलचं नाव आहे कोकण इथे हे मालवणी स्पेशल थाली आहे, 200ला 50 रुपयाला.
दत्त गुरुचे पाऊल पडले माझ्या अंगणात, दत्त गुरुचे पाऊल पडले माझ्या अंगणात, त्याचा लागे नाथ, त्याचा लागे नाथ.
मेथीचा लाडू आहे, हे मुगावडी आहे, 60 रुपये, 100 रुपये दोनची व्हरायटी. कोबीचा लाडू आहे, 100चे 5 रुपये.
आले माझ्या गुरुदेवा दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त.
लाडू आहे, 100 लाडू आहे, 50ला लाडू आहे. राजगिरा लाडू आहे, हे लाडू 50ला लाडू आहे, 15ला एक लाडू आहे. मेथीचा लाडू आहे, मुगावडी आहे, काजू आहे, कोरलेले पण आहेत, बिना सोललेले पण आहेत.
रात्रंदिवसा देवा तुझे मूर्ती ध्यानात, रात्रंदिवसा देवा तुझे मूर्ती ध्यानात, त्याचा लागे नाथ, त्याचा लागे नाथ.
200 रुपये दोनची पन्नास. कोरलेले लाडू आहे, हे डायट चिवडा आहे, राजगिरा लाडू आहे, 20ला एक पॅकेट आहे. हे पॅकेट आहे, 50ला एक आहे.
स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त.
हे 100ला एक आहे, मच्छी थाली आहे, हे आहे, काजू
भगवी जोडी होती त्यांच्या डाव्या बगलेत, भगवी जोडी होती त्यांच्या डाव्या बगलेत, हो रुद्राक्षांच्या माळा होता त्यांच्या गळ्यात, रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात.
कोबऱ्या चिकन आहे, 60 रुपयाला 50 रुपयाला. हे 100ला मोठं पॅकेट आहे, 100 रुपयाला.
हे कुण्या वाटणे गेले माझे गुरुदेवा दत्त, कुण्या वाटणे गेले माझे. कदर मी नव्हतं कुणात, नव्हती कुणाची कदर मी नव्हतं कुणात.
मालवणी मसाला आहे आपल्याकडे, मिरची मसाला आहे, गरम मसाला आहे, चटणी आहे, मिरची पावडर आहे, शेंगदाणा चटणी आहे, चिंच पावडर चटणी आहे, लसूण चटणी आहे,
आणलं जगात मुसलमानात, आणलं जगात मुसलमानात, आणलं जगात स्वामी मुसलमानात.
कोल्हापुरी कांदा लसूण मसाला आहे, मिसळ मसाला आहे, काळा मसाला आहे, गोडा मसाला आहे.
श्री स्वामी समर्थ महाराज सद्गुरु शंकर
एक कितने काय एक क्या काय कुठला मसाला? नाव सांग, मसाला नाव.
हा मिसळ मसाला आहे तो,
बाबा
हां.
हा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला आहे.
हां. अरे हा हा कुठला आहे?
हा मालवणी चिकन आहे, मालवणी मटन आहे, मच्छी मसाला आहे.
हम्म, हम्म. आणि हा कुठला इकडचा हा?
ही मिरची पावडर आहे, हा काळा मसाला आहे, गरम मसाला आहे.
श्रेयस लोणचे, देवगड, फणसगाव, सिंधुदुर्ग जिल्हा.
हम्म.
जोत बघत होता,
आमच्याकडे 80 रुपये ते 100 रुपये पाव किलो लोणची आहेत सगळ्या प्रकारची.
जोत बघत होता मजल पाण्यात, जोत बघत होता
टेरेस लोणची आहे.
नावं सांगा.
मजल पाण्यात.
दोनची नावं, दोन्ही नावं सांगा.
करवंद, आंबा, मिरची मिक्स, लिंबू, लिंबू मिरची आहे, लसूण आहे, कारला आहे, आंब्याचा गोड आहे, लिंबाचा आंबट गोड आहे, मुरंबा आहे, चिंच आहे, गोड कैरी आहे, फणस आहे, भरलेली मिरची आहे, खटाई आहे, खारातल्या कैऱ्या आहेत.
हो नव्हती कोणाची कदर मी नव्हतं कोणात, नव्हती कोणाची कदर मी आणि नव्हतं कोणात.
हां.
आमच्याकडे सर्व प्रकारचे पापड आणि त्याच्यानंतर कुरडई, दह्यातली मिरची असते, शेवया असतात आणि सगळं घरगुती.
हां.
आता इथे मोनोपॉली असल्यामुळे फक्त पापड आहे, पण एरवीच्या ठिकाणी चारकोप, बोरिवलीसारख्या ठिकाणी सगळ्या प्रकारची पिठं असतात, सगळ्या प्रकारचे मसाले असतात, हे सगळं असतं, सगळं होममेड आहे.
सांगाया शिवाला भोळ्या शंकराला, सांगाया शिवाला भोळ्या शंकराला, देवा तुझ्यासाठी आलो देवा शिव दर्शनाला, तुझ्यासाठी आलो देवा शिवदर्शनाला, तुझ्यासाठी आलो शिवदर्शनाला.
नमस्कार. आपल्याकडे सगळे कोकणातली गोड पदार्थ आहेत. जसं आहे आपल्याकडे खाजा आहे, शेंगदाणा लाडू आहे, शेवेचा साखरेचा लाडू आहे, मोतीचा लाडू आहे. ही आपल्याकडे खोबऱ्याची वडी आहे, ही आंब्याची वडी आहे, ही आपल्याकडे खोबऱ्याची साखरेची वडी आहे. आपल्याकडे डाएट कमी तेलाचा चिवडा आहे, लसूण शेव चिवडा आहे.
शिवदास म्हणे भोळ्या माझ्या शंकरा, शिवदास म्हणे भोळ्या माझ्या शंकरा, चरण मी आलो तार तू मजला.
हे आपल्याकडे ट्रेडिशनल प्रोडक्ट आहे, भाजी तयार भाजी आहे फणसाची.
भोळ्या शंकराला सांगाया शिवाला, भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी आलो देवा शिवदर्शनाला, तुझ्यासाठी आलो देवा शिवदर्शनाला, तुझ्यासाठी आलो देवा शिवदर्शनाला. सांगाया शिवाला भोळ्या शंकराला, सांगाया शिवाला भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी आलो देवा शिवदर्शनाला.
सरबत, आवळा सरबत आहे, पेरूचं सरबत आहे, मँगो ज्यूस आणि आगूळ आहे, आवळा मावा आहे, फणसवडी आहे,
हां.
घेता प्रसाद श्री विठ्ठलाचा, घेता प्रसाद
आंबावडी आहे आणि आवळा. हे प्रोडक्ट आहेत.
अशा दारिद्र्याचा भावना
20 रुपयाला एक आहे त्याच्या चवीसाठी. हे कोकम, हे मँगो, कोकम आणि आवळा.
हे 20-20 वाला हे आहे, बरोबर.
हे गाजर आहे, करवंद आहे, आवळा आहे, फणस आहे आणि बोर आहे, चिंचा आहे, ड्रायफ्रूट आहे, भरपूर व्हरायटी. आणि ठेचा आहे, फणस आहे, मोकराचे लोणचे, लसूण आणि मिरची आहे, मिरचीचा ठेचा आहे, गावठी कैरी आहे, गोड कैरी आहे.
हे डोअर हुक आहे, डोअरला डायरेक्ट लावा, फोल्डिंगवाला आहे डोअर. निवारा रांगोळी काढते वेळी सुपली वापरण्यासाठी आहे. ही जाळी आहे, बैगन पापड भाजण्यासाठी आहे. सावंत मालवणी जत्रा परळ इथे लागलेली आहे. इथे आमच्याकडे घरगुती साठी केलेली आहे. हा मी कांदा कटर आहे, भाजी कटर, कांदा कटर, प्राईस 300 रुपये आहे. हे कार्पेट साफ करायला आहे, कार्पेट साफ करायला 100 रुपये आहे. हे ग्रीन, हे कॉफी बीटर आहे, कॉफी करण्यासाठी आहे. हे आईस रोलर आहे, आईस करण्यासाठी. हे सोप डिस्पेन्सर आहे, 200 रुपयाला आहे. कपूरदानी आहे, नाईट लॅम्प आणि कपूरदानी. ही चार्जिंग बॅग आहे बघा, गरम पाणी करण्यासाठी. ही एक आहे, ट्यूबवाली आहे, साधीवाली आहे. बॉडी स्क्रबर आहे.
तुमच्याकडे काय काय वस्तू मिळतात सांगा. तुमच्याकडे काय काय वस्तू मिळतात सांगा.
आमच्याकडे मुखवासचे प्रोडक्ट आहे, डायजेशनसाठी, पित्तासाठी, गॅस, ॲसिडिटी. परत पानं आहेत जेवल्यावर, जेवण झाल्यावर खाण्यासाठी, लहान मुलांसाठी जेली आहेत, गोळ्या आहेत, या बडीशेप आहेत, आपल्यासाठी बडीशेप आहे. हे सगळे डायजेशनसाठी आहेत प्रोडक्ट. परत एक चिंच गोळी वगैरे आहे. गोळ्या पण गोळ्या आहेत बघा, नवीन प्रकारच्या आहेत. या श्रीखंडाच्या गोळ्या, या ज्येष्ठ मधाच्या गोळ्या, या कोणाकडे नाही मिळणार तुम्हाला. या ज्येष्ठ मधाच्या गोळ्या आहेत, या आल्याच्या गोळ्या आहेत, सर्दी खोकल्यासाठी खूप छान आहेत आणि याचा साईड इफेक्ट वगैरे काही नाही आहे. असे आपले प्रोडक्ट आहेत. आवळा आहे.
साई वातशमक तेल आहे. वाताचे जे टोटली 109 प्रकार आहेत ते टोटली मोकळे करण्यासाठी वापरू शकता. इथे बघायला गेला याचा वापर जो आहे सकाळी आंघोळीनंतर रात्री झोपताना 2 टाइम यूज केला 4 दिवसामध्ये प्रॉपरली फरक भेटतं आणि आपल्याकडे फरक आहे, नाहीतर पैसे परत आहे. जर जुनात जुना त्रास असेल तर 1 ते 1.5 महिन्यामध्ये मोकळा करण्याचं काम करतं. नवीन त्रास असेल तर हप्त्याभरामध्ये मोकळा करण्याचं काम करतं. त्या व्यतिरिक्त आपल्याकडे सर्दी, डोकेदुखी, कफ, ॲसिडिटी, अजीर्ण, पित्त याच्यासाठी अमृतबिंदू येतं. हे आपण लावू शकता, वास घेऊ शकता, पिऊ शकता. आणि हे मायग्रेनसाठी लसूण तेल येतं, जेणेकरून जे आपण केमिकल्स खातो ते खाण्याची गरज नाही, फक्त हा वास घेण्याचा प्रकार आहे. आपल्याकडे जे पण प्रोडक्ट आहेत प्रॉपरली आयुर्वेदिक आहेत आणि 101% रिझल्ट देणारे प्रोडक्ट आहेत.
स्टॉल आहे इथे. 200-250 पासून तुम्हाला ज्या ॲव्हरेजमध्ये घेऊ शकता त्या ॲव्हरेजचे सगळे दागिने मिळतील आणि पूर्ण गॅरंटीवाले दागिने मिळतील. मोत्यांचे दागिने मिळतील, सोन्यामध्ये ज्या ज्या डिझाईन्स असतात त्या मिळतील.
काय रेंज आहे याची? रेंज काय आहे? कितीला भेटतं? ती किंमत किती? किंमत किती आहे किंमत?
मी बोलली ना, 200-250 पासून ते तुमची रेंज.
अच्छा.
रुपीज का आणि veg dry Manchurian 30 rupees, veg masala Manchurian 50, veg noodle 50.
तिकडे तुम्ही कुल्फी चांगले प्रमाणे भेटते, चांगल्या खाण्यामध्ये चव असते. तशी या महोत्सव उत्सव कोकण उत्सवाला निलावा लागला आहे. म्हणजे कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी इकडे उपस्थित राहून सगळ्यांनी हे केलं आहे, कार्यक्रम आयोजित केला आहे. ते कृषी महाराष्ट्र कृषी सेंटरला माणसांनी मनापासून इकडे स्वागत करावं अशी इच्छा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजपासून सुरू होणारा हा कोकण महोत्सव 23 तारखेपर्यंत सुरू राहणार आहे आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण कोकणच्या लोकरंगभूमीचा, कोकणच्या संगीतमय मेजवानीचा इतकंच नव्हे तर कोकणच्या खाद्य संस्कृतीचा, खाद्यपदार्थांचा आपण आस्वाद घेणार आहोत. उपस्थित सर्वांचं महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रभाग क्रमांक 203च्या वतीने सहर्ष सहर्ष स्वागत. आणि अगदी काही क्षणातच आपल्या सर्वांना स्वामी नामात या भक्ती गीतांमध्ये.